नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण श्री शिवलीला अमृत कथासार सुरू करणार आहोत की ज्यामध्ये एकूण पंधरा अध्यायांचा समाविष्ट आहे. आज आपण अध्याय पहिला बघणार आहोत, ज्याचं नाव आहे दाशार्ह राजाची कथा. तर चला मग सुरू करू. परमपवित्र मथुरा नगरीत यादव वंशात दाशार्ह राजा राज्य करीत होता. तो अत्यंत दानशूर सुलक्षणी होता. अनेक राजे त्यांचे मांडलिक होते. त्याला खंडणी देत असत, त्याला नम्रपणे वंदन करीत असत. दाशार्ह राजाच्या मुकुटामधील रत्नाची प्रभा त्याच्या पायावर पडत असे. साऱ्या पृथ्वीवर त्याची सत्ता होती. आपल्या पराक्रमाने, न्यायी राज्यकारभारामुळे त्याचा यशाचा कीर्तिध्वज शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हाददायक वाटत असे. शत्रूलाही त्याचे वैषम्य वाटत नसे. याप्रमाणे सर्व प्रजाजन ब्रह्मवृंद राजाचे कल्याण व्हावे अशी शुभकामना करीत. द्वितीयेच्या चंद्रकोरीप्रमाणे त्याची कीर्ती, ऐश्वर्य आणि यश प्रत्येक दिवशी वाढत जाऊन ती पूर्णचंद्रबिंबाप्रमाणे विलसू लागली. सद्बुद्धिरूपी धर्मपत्नीशी सतत रममाण होत असल्याने कुबुद्धिरूपी दासीला स्पर्श करण्याची दुर्बुद्धीही त्याला होत नसे. विष्णूसारखे रूप, दानशूर, रणामध्ये महापराक्रमी, चौदा विद्या व चौसष्ट कलांमध्ये पारंगत, मेघगर्जनेप्रमाणे त्याचे वचन मधुर असल्याने ते ऐकून प्रजाजनाचा चित्तरूपी मोर आनंदित नाचत असे. त्याचा अफाट सेनासागर पाहून जलसमृद्ध सागर भयभीत होत असे. त्याने दिलेले वचन ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ असे. एकदा महाराजांचा विवाह काशीराजाची कन्या कलावतीबरोबर झाला. कलावती अप्रतिम सुंदर होती, जणू काही सौंदर्य सागराची लाट. सिंहकटी, हंसाप्रमाणे डौलदार चाल, चंद्रवदना हरिणाक्षी. तिच्या काळ्याभोर केस संभाराची वेणी सर्पाप्रमाणे वाटत. तिच्या स्वरामध्ये कोकिळीच्या पंचम स्वराचा भास होई. तिचे दात हिऱ्यासारखे चमकदार दिसत.
तिच्या अंगीचा सुवास मदनात मावत नसे. ती अत्यंत चतुर, सुज्ञ, पतिव्रता होती. राजाचे चित्तरूपी भ्रमर कलावतीच्या मुखकमलाभोवती रुंजी घालीत असे. एकदा राजाने कामासक्त झाल्याने कलावतीला बोलावणे पाठविले, परंतु त्यावेळी ती आली नाही. आसक्त अधीर झालेला राजा स्वतः कलावतीच्या महालात गेला व म्हणाला, तुझ्या सहवासाशिवाय माझे अन्यत्र चित्त लागत नाही. तू प्रेमवेली प्रमाणे माझ्या तनुरूपी वृक्षाला आलिंगन दे. तुला पुत्ररूपाने फललाभ होईल. त्यावेळी राणीने राजाला नम्रपणाने सौम्य शब्दात नकार देत समजाविले की मी शंकराची उपासना करीत असून व्रतस्थ आहे. यावेळी मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. कृपया यावेळी मला स्पर्श करू नका. शास्त्र असे सांगते की जी स्त्री रोंगट, गर्भिणी, ऋतुस्नात, उपाशी, वृद्ध, अशक्त किंवा व्रतस्थ असेल तर तिचा उपभोग घेऊ नये. त्यासाठी स्त्री आणि पुरुष आनंदी, तरुण, रूपवंत, सर्व प्रकारचे भोग भोगलेली सुखी असावीत. पर्वकाळ आणि व्रताचे दिवस टाकून उत्तम काळी अनुकूल वातावरणात षडरस अन्नभक्षण करून विश्रांती घेऊन स्त्रीसंग करावा. परंतु राजाचे तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. त्याच्या मनावर त्याचे नियंत्रण राहिले नाही. तो कामेच्छाने अधीर झाला होता. कलावतीच्या नकाराची, अनिच्छेची पर्वा न करता त्याने बेभानपणे जबरदस्तीने कलावती राणीला बळीच ओढून घेऊन आलिंगन दिले. त्या क्षणी चमत्कार झाला आणि राजाच्या सर्वांगाला गरम चटके बसल्यासारख्या वेदना झाल्या. राजा झटकन बाजूला झाला. मनातून दुःखी झाल्याने आपल्याला असे कष्ट होण्याचे कारण राणीला विचारले. तेव्हा कलावती राणी राजाचे सांत्वन करीत शांत स्वरात म्हणाली, राजन, आपण माझ्यावर रागवू नका. मला तुम्ही अत्यंत प्रिय आहात. परंतु माझे गुरुदेव दुर्वास ऋषी यांनी माझ्यावर कृपा करून परमपवित्र असा शिवपंचाक्षर मंत्र दिला आहे. मी त्याचा अहोरात्र जप करते. आज मी व्रतस्थ असून उपवास केला आहे. माझे मन आत्मा शिवराधेत लीन आहे. तसे पाहिले तर माझे अंग शीतलच आहे, परंतु आपण सतत मांस, मदिरा याचे सेवन करता, त्यामुळे ही अघटित घटना घडली. श्री गुरुदेवाच्या कृपेमुळे मला भूत, भविष्य, वर्तमान तिन्ही काळाचे ज्ञान आहे. आपल्या हातून जप, तप, पूजा, अर्चना, वंदन, शिवपूजा, गुरुसेवा यासारखी पुण्यकर्मे घडली नाहीत. अशा अवस्थेमध्ये राजकारभार करण्याच्या कार्यामुळे परमार्थ साधण्याचा प्रयत्न करीत नाही, म्हणून आपल्याला अंतकाळी महादुःख भोगावे लागेल. राणीचे शब्द ऐकून राजाने स्वतःचे मन प्रसन्न केले आणि त्याला अनुताप झाला. तो सद्गदित होऊन म्हणाला, हे प्रिये कलावती, तू मला हा शिवपंचाक्षर मंत्र दे. मी जप करीन, त्यामुळे मी सर्व पापापासून मुक्त होईन. राजाचे भाषण ऐकून राणी म्हणाली, महाराज, मी आपली पत्नी आहे, त्यामुळे तुम्हाला गुरुमंत्र देण्याचा मला अधिकार नाही. यादव कुळाचे गुरु गर्गमुनी, त्याचप्रमाणे वसिष्ठ, वामदेव हे श्रेष्ठ महाज्ञानी महात्मे आहेत. त्यांना शरण जाऊन आपण शिवमंत्राची दीक्षा घ्यावी. मग राजा कलावती राणीला बरोबर घेऊन गर्गमुनींच्या आश्रमात गेला. त्यांना साष्टांग दंडवत घालून दोन्ही हात जोडून त्यांच्यासमोर नम्रपणे उभे राहून प्रार्थना केली की, हे गुरुवर्य, माझ्या जीवनात आजपर्यंत पुण्याचे कोणतेही कार्य घडले नाही. ईश्वर सेवा मी केली नाही. मी माझ्या पापकर्मामुळे दुःखी होऊन आपल्या चरणाशी आलो आहे. हे सद्गुरुश्रेष्ठ, कृपा करून मला आपल्या सेवक मानून शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा द्यावी. राजाची प्रार्थना ऐकून गर्गमुनींनी राजा राणीला यमुना नदी तीराच्या जवळ नेऊन तेथे नियम आणि विधानसहित स्नान करून राजा राणीच्या हातून शिवपूजन करविले. त्यांच्याकडून गुरुपूजन देखील करविले. वस्त्र, आभूषण यांचे संकल्प करविले. त्यानंतर राजाने दिव्यरत्ने, आभूषणे, वस्त्रे, अमाप गुरुदक्षिणा गुरुला दिली. राजाची भक्ती पाहून गर्गमुनींनी राजाच्या मस्तकावर हात ठेवून विधिवत श्री शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश देऊन राजाला दीक्षा दिली. अशा प्रकारे गुरुमुखातून गुरुमंत्राची प्राप्ती झाल्यावर राजा शिवपंचाक्षर मंत्राचा जप करू लागला. आपल्याजवळ संपत्ती असूनही जे गुरुची फसवणूक करतात ते दारुण नरकवास भोगतात. गुरुगृही आपत्ती असताना जो शिष्य नाना प्रकारचे भोग भोगतो त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. तन, मन आणि धन नाशवंत असल्याने ते गुरुला देऊन उपयोग नाही. त्याची विद्या, ज्ञान, वैराग्य, साधना, वेदपठन, शास्त्रपठन सर्व व्यर्थ आहे. गाढवाच्या पाठीवर चंदनाचे ओझे ठेवले, षडस पक्वान्नात बुडाले, त्या पळीला तांदूळ मोजणाऱ्या मापाला, उसाचा रस काढणाऱ्या घाण्याला ज्याप्रमाणे त्या गोष्टीचा आस्वाद घेता येत नाही, त्याप्रमाणे नास्तिक दुष्ट मनुष्याला गुरुकृपेचा महिमान न समजल्याने ज्ञानप्राप्ती, आत्मलाभ होत नाही. परंतु दाशार्ह राजा अत्यंत भाविक व श्रद्धाळू होता. शिवपंचाक्षर मंत्राच्या जपाने आणि गुरुकृपेने त्याच्या हृदयरूपी आकाशात आत्मज्ञानाचा सूर्योदय झाला. अज्ञान अंधकार मावळला. मंत्रजपाच्या प्रभावामुळे दाशार्ह राजाचे शरीर पवित्र आणि तेजपुंज असे दिसू लागले. त्याच्या शरीरातून सहस्त्रावधी कावळे बाहेर पडून उडत गेले, काही भस्म होऊन गेले. हा चमत्कार पाहून राजाने गर्गमुनींना विचारले, गुरुदेव, हा काय प्रकार आहे? तेव्हा गर्गमुनी म्हणाले, राजा, तुझी अनंत जन्मातील महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडली आहेत.
शिवपंचाक्षरी मंत्राच्या जपसामर्थ्याच्या प्रभावाने त्याचे भस्म झाले आहे आणि तुझे शरीर आणि आत्मा दोन्ही पवित्र झाले. अशा प्रकारे निर्मळ निष्पाप अंतकरणाने राजा वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे गुरुवर्य, आपण आणि पंचाक्षरी मंत्र दोन्हीही माझ्यासाठी धन्य आहेत. पंचमहाभूतांचा निरास आणि चारी देह निरसून मला योग्य वेळी सावध केले, पावन केले. क्रोध महिषासूर, कामवेताळ, आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना, भ्रांती, इच्छा, वासना या दुष्ट यतीनीप्रमाणे माझी विटंबना करीत होत्या. पंचवीस तत्वाच्या जाळ्यात मी अडकलो होतो, परंतु हा मायेचा मेळावा तुम्ही तत्काळ निरसून टाकला. पापे कावळ्याच्या रूपाने भस्म झाली. सुवर्ण चोरी, अभक्ष्यभक्षण, सुरापान, ज्येष्ठ स्त्रियांचा अपमान, गुरुनिंदा, गाय, ब्राह्मण, स्त्री, गुरु, पशु यांची हत्या, धर्माची निंदा, मित्र, गुरु, वेद, ईश्वर यांचा द्रोह, स्त्री पुरुष भेद, पंक्तिभेद, हरिहर यांच्यात भेद करणे, ज्ञानचोरी, पुस्तक चोरी, पाखंडी मताचा आग्रह, असत्य भाषण, भ्रष्ट मार्गाचे आचरण, स्त्रीलंपट, दुराचारी, कृतज्ञ, कर्मभ्रष्ट, पूजेचे ढोंग, आईवडिलांची हत्या, दुर्बलाचा घात, सज्जनांचा छळ, गोत्रवध, कन्या, गाय, घोडे, रस यांचा विक्रय, गावाला आग लावणे, अभ्रक हत्या ही सर्व महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडून भस्म झाली. काहीतरी पुण्य गांठी होते म्हणून उत्तम नरदेह प्राप्त झाला आणि गुरुच्या प्रतापाने या भवनसागरातून पार झालो. राजाने आपल्या गुरुची स्तुती केली. गुरूंनी त्याला उपदेश केला. अशा रीतीने राजा दाशार्ह आपल्या गुरुची आज्ञा घेऊन प्रणाम करून राणी कलावतीसह आपली राजधानी मथुरा नगरीत आनंदाने आला. तेथे आल्यावर त्याने विधिपूर्वक श्री शिवपंचाक्षर जप सुरू केला. त्याच्या राज्याचा विस्तार झाला.
राज्यातून दुष्काळ, रोगराई, अपमृत्यू, वैरभावना नाहीसे झाले. आपल्या राज्यातील सर्व प्रजाजनांना शिवभक्तीची प्रेरणा दिली त्यांनी. राज्यात शिवभजन, शिवकीर्तन करण्यास सांगितले. सर्वत्र रुद्राभिषेक, शिवपूजन तसेच यथाविधी ब्राह्मण भोजने सुरू झाली. एक दिवस उत्तम समय, अनुकूल समय पाहून राजाने आपली पत्नी कलावतीला आलिंगन दिले. त्यावेळी तिचे अंग चंदनासारखे शीतल, आल्हाददायक, सुखकारक वाटले. त्यावेळी राजाला आपल्या पत्नीच्या सत्यवचनाची प्रचिती आली. त्याचे मन प्रसन्न झाले. आणि या ठिकाणी अध्याय पहिला समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय दुसरा बघणार आहोत. धन्यवाद.